नाशिकमधील मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने नवरात्री उत्सवाच्या निमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान पुरस्कार सोहळा रविवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पवार ग्रीन स्पेसेस, के के वाघ कॉलेजसमोर, मुंबई आग्रा रोड, नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदुरबार महेंद्र चव्हाण, अभिनेता आणि संचालक लक्षम प्रोडक्शन कृष्णा मरकड, स्वराज महिला बहुउद्देशीय संस्था अध्यक्षा नाशिक संगीता फडोळा, ग्राहक रक्षक समिती राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष आशा पाटील, मॉडेल अभिनेत्री आरती जैन आणि पाणीपुरवठा सभापती सटाणा नगर परिषद अरविंद सोनवणे हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापिका मेघा राजेश शिंपी यांनी केलं. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
प्रथमतः सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मनुमानसी महिला बौद्ध सेवाभावी संस्था नाशिक. ओके, मेघाताई, कदाचित मेघाताई मला एक सहा महिने झाले भेटून तुम्हाला सेटवर आल्या होत्या. माझ्या आर्टिस्ट लोकांचा त्यांनी सत्कार केला येऊन, तेव्हा त्यांनी नंबर घेतला आणि त्यानंतर त्या माझ्या कॉन्टॅक्ट आल कॉन्टॅक्टमध्ये आल्या. कुठलाही स्वार्थ नसताना त्या ताई आज कॉन्टॅक्टमध्ये आहेत. प्रथमतः आज नवदुर्गा जो काही पुरस्कार सन्मान सोहळा त्यांनी आयोजित केला आहे, त्यासाठी त्यांनी मला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल त्यांचे आभार. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला अग्रेसर आहेत आणि प्रत्येक फील्ड मागे, प्रत्येक पुरुषामागे हा स्त्रीचा हात असतो. प्रत्येक क्षेत्रातील महिला इथे बसल्यात. तसंच माझ्या फील्डमध्ये गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून काम करत असताना काही वर्षापूर्वी माझ्याकडे पण एक नवदुर्गा आली, ती म्हणजे आमची ऐश्वर्या, का जी लहान्या बहिणीसारखी माझ्या सर्व सिरियल सांभाळते. तर मी जास्त काही बोलणार नाही. प्रत्येकाला सिरियलची आवड आहे, प्रत्येकाला चित्रपटाची आवड असते आणि प्रत्येकाला वाटतं काम करावं. प्रथमतः गेल्या पंधरा वर्षामध्ये पहिला प्रोग्राम असा आहे की मी अटेंड करतोय असा महिलांचा, नाहीतर मी सहसा, आणि हा कार्यक्रम तुमचाच आहे चव्हाण सर, हा कार्यक्रम महिलांचा आहे, महिलांच्या हस्तेच पुरस्कार दिले गेले पाहिजे. पण आमचं नशीब समजतो, आमचे खूप जुने मित्र महेंद्र चव्हाण सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदुरबार शहर, नाशिकमध्ये खूप छान काम त्यांनी केलं. आज आम्हा दोघांना सर्व महिलांमध्ये तुम्ही इन्व्हाइट केलं, त्याबद्दल खूप खूप आभार.
प्रकारच्या माता असतात आणि त्या मातांचं पूजन आपण नवरात्रीचा फक्त महिलांचा सन्मान नऊ दिवस देवींचा, देवी म्हणजे काय तेच करतंय आणि त्यामध्ये कायम अग्रेसर असतात त्या आपल्या मनोमानसीच्या संस्थापिका अध्यक्षा मेघाताई शिंपी कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी राहायला मला आवडतं. माझं काम तसं तुम्हाला वाटत असेल की अशा.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व सत्कारमूर्ती आणि उपस्थित बंधू भगिनी, आजच्या या प्रसंगी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम मी मेघाताईंचे मनापासून धन्यवाद. अतिशय सुंदर कार्यक्रम आहे आणि नवदुर्गांचा सत्कार विविध क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची एक पावती हे आम्ही आमचं स सौभाग्य समजतो की आमच्या हस्ते आपल्याला सत्कार दिला जातो. महिला ही किती सक्षम आहे हे नवीन सांगण्याची काही आवश्यकता नाही. एखाद्या पुरुषाला चाळीस पन्नास हजार पगार असतो, तो फार मिरवतो, परंतु एका साध्या गृहिणीला जरी आपण कन्सिडर केला, जसं मुंबईला मी होतो, मुंबईला पाळणा घरामध्ये मुलं सांभाळण्यासाठी पंधरा हजार वीस हजार रुपये घ्यायचे. एक मुलं सांभाळण्यापासून स्वयंपाक करणारी बाई असेल ते वेगळे पैसे घ्यायचे, तिचे वीस हजार रुपये, भांडी धुणे, कपडे, मुलांना शाळेत नेणं जाणं, अनेक असे कामं असतात. तसं बघायला गेलं तर प्रत्येक साध्या घरगुती महिलेला एक लाखाच्या वरती पगार असायला पाहिजे. पार ग्रामसेवकपासून तर राष्ट्रपतीपर्यंत आपल्याकडे महिलांचं राज्य आहे. माता जिजाऊपासून लक्ष्मीबाई, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, माता रमाई तर सिंधुताई सपकाळपर्यंत अनेक मान्यवर महिला यांनी आपला ठसा कायमस्वरूपी या समाजामध्ये उमटवलेला आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.